धावपळीच्या व स्पर्धेच्या आजच्या युगात मनशांती, तणाव निरसन, विवेकपूर्ण जीवनपद्धतीसाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे विचार अंगीकारणे आवश्यक आहे. त्यासाठी ग्रामगीतेचे नियमित पठण, प्रार्थना व भजन आदींचा समावेश आपल्या जीवनशैलीत व्हावा, असे आवाहन वन व सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले आहे. श्री मुनगंटीवार यांनी शनिवार पहाटे गुरुकुंज मोझरी आश्रमाला भेट देऊन प्रार्थनेत सहभाग घेतला. येथील सर्व तीर्थकुंडात मंत्री श्री मुनगंटीवार यांचे वडील कैलासवासी सच्चिदानंद मुनगंटीवार यांच्या अस्थीचे विसर्जन करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वाधिकारी लक्ष्मणराव गमे, उपसर्वाधिकारी प्रकाश महाराज वाघ, सरचिटणीस जनार्दन बोथे गुरुजी, सुभाष सोनारे, निवेदिता चौधरी यांच्यासह आश्रमाचे सदस्य व सेवेकरी यावेळी उपस्थित होते. प्रारंभी मंत्री महोदयांनी राष्ट्रपती तुकडोजी महाराजांच्या स्मारकाचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी सामूहिक प्रार्थनेत सहभाग घेऊन ध्यानसाधना केली. कार्यधरी गिरिधारी अबोला, नको वेळ लावू प्रभू भेटण्याला, सबका भला करो यही आवाज कहेंगे या भजनगीताचे गायन झाले. भगवद्गीतेच्या अध्यायाचे पठण, प्रभू श्रीरामाचा जयघोष झाला. यावेळी मंत्री महोदयांनी श्री गुरुदेव जीवन विद्या सुसंस्कार व छंद शिबिराला व श्री गुरुदेव आयुर्वेदिक महाविद्यालयाला भेट देऊन पाहणी केली. या शिबिरामध्ये सहभागी विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शिबिरातील विद्यार्थ्यांद्वारे खंजिरी वाजून हनुमान चालिसाचे सादरीकरण झाले. खंजिराच्या वादन ऐकून मन प्रसन्न झाले. ते म्हणाले की आनंदाचा महामार्ग दाखविणाऱ्या राष्ट्रसंतांच्या भूमीत आपण जन्मला आहात. तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात. सुदृढ मनासाठी व सकारात्मक विचारांसाठी भजन आवश्यक आहे, असेही यावेळी ते म्हणाले. Vidarbha news bureau, Amravati.